अजिबात हसत नाही कोण, हसतील त्यांचे दात दिसतील.
तर मी जरा समाधानपणानं ध्यानात घेतो.
घ्या हो.
नाव घेतो एक दादूसिंग रजपुताची लेक. नाव घेतो लाडी, गोविंद गोपाळ सिंगाची घोडी. नाव घेतो कुलती, जनाबाई बहिणाबाई माझी चुलती. नाव घेतो जाई, कृष्णाबाई माझी आई. नाव घेतो जयन, गजरसिंग रामसिंगाची भयन. नाव घेतोय माती, जयसिंग अमराची आत्ती. नाव घेतो आनंद, अनुबनूची ननंद. नाव घेतोय असा जरा थांबाय पाहिजे.
काय प्रॉब्लेम नाही, घ्या तुम्ही ना. 7-12 उतारा काढायला दिलाय त्यांचा सगळा. तुम्ही मॅडम ह्यांना ग्रामपंचायत मध्ये का नाही ठेवलं? ऑनलाईन बिनलाईन काय गरज नाही, कोण कोणाचं काय सांगतात ते नाही.
नाव घेतोय फाची, चंदाबाई रजपुतनीची भाची. नाव घेतोय पाहुणी, शिरपत सिंगाची मिळवणी. नाव घेतोय म्हण, अनु सोना माझी भन. नाव घेतोय बाजारी, पत्ताड्यांचं, रजपुतांचं, कुसाळांचं आणि पाटलांचं घर आमच्या शेजारी. नाव घेतोय खून, बाबूसिंग रजपुताची मी सून. नाव घेतोय सावज, शोभाबाई रजपुताची मी भावज. शोभाबाई माझी जाऊ. नाव घेतोय खाऊ, शोभा माझी जाऊ. नाव घेतोय सावज, जयसिंग रजपुताची मी भावज. नाव घेतो जाई, तिघा लेकांची आई. नाव घेतो
नवऱ्यापर्यंत का जाणार?
सासू, तिघं जण माझं नातू. नाव घेतो चिकली, तिघी जणी लेकी. नाव घेतो माती, तिघी जणी नाती.
ते नवऱ्याच कळणार आहे ना. येणार आहे, घेणार घ्या की मग, मी पाय दुखले म्हणून बसलो.
नाव घेतो माती, तिघी जणी नाती. नाव घेतोय खून, एक हाय नात सून. नाव घेतोय
पंतू बिंतू.
नाव घेतोय पुतणे, तिघ जण आहेत मला पुतणे. नाव घेतोय आपट, ती चार आहेत पोपट. नाव घेतोय आनंद, एक हाय ननंद. नाव घेतो बाजारी, पत्ताड्यांचं चौगल्यांचं घर आमच्या शेजारी. नाव घेते तानी, भीमसिंग रजपुताचं राणी, वर्ण पडते समुद्राचं पाणी.
पाणी छत्री धरले त्या मावशीने. वा वा, जोरदार टाळ्या वाजवा मावशींसाठी.